श्री गणेशाय नमः. सर्व माता मावल्यांना सप्रेम नमस्कार. माता मावल्यांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे मकर संक्रांत. तर माता मावल्यांनो, आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि या देशामध्ये कृषीवर आधारित अनेक सण उत्सव साजरे केले जातात. यापैकीच मकर संक्रांत हा एक सण. सूर्याचा धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश होत असल्यामुळे या सणाला मकर संक्रांत असं म्हटलं जातं. मकर संक्रांत हा सण 3 दिवसाचा असून पहिल्या दिवसाला भोगी असे म्हटले जाते. भोगी म्हणजे भोगणे, आनंद उपभोगणे. या दिवसामध्ये हरभरे, ऊस, बोरे, पेरू, गव्हाच्या ओंब्या अशा प्रकारच्या शेतामधील पदार्थाचे सीजन सुरू असतात. त्याच्यामुळे आयाबाया हे सर्व पदार्थ घरी आणतात आणि सुगडामध्ये म्हणजेच गाडग्यामध्ये भरून, ज्याला आपण खण म्हणतो, खणामध्ये भरून त्याची पूजा अर्चा करतात आणि संध्याकाळच्याला याच पदार्थाची मिक्स भाजी तयार करून खाल्ली जाते. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 14 जानेवारी 2026 या दिवशी सकाळ सकाळ उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून स्नान करायचं आहे आणि त्याच्यानंतर एका कलशामध्ये पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये हळद, कुंकू, तीळ अशा प्रकारचे पदार्थ टाकून सूर्याकडे तोंड करून सूर्याला अर्घ्य द्यायची आहे. ही अर्घ्य देत असताना ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः अशा प्रकारच्या मंत्राचा जाप करायचा आहे. या संक्रांतीचा शुभ पर्व काळ हा 3:06 सुरू होत असून ते सूर्यास्तापर्यंत आहे. तसेच या संक्रांतीच्या दिवशी षटतिला एकादशी येत असल्यामुळे ही मकर संक्रांत म्हणजे दुग्ध शर्करा योगच, कारण या षटतिला एकादशीच्या दिवशी देखील तिळाचा मोठ्या प्रमाणे दान धर्म सेवन केलं जातं. मित्रांनो, तिळाचा 6 प्रकारे उपयोग या मकर संक्रांतीच्या दिवशी केला पाहिजे. त्यातील पहिला प्रकार म्हणजे तीळ लेपन. आंघोळ करताना अंगाला तीळ लावून आंघोळ केलं पाहिजे, म्हणजे तिळाचा उटण्याप्रमाणे उपयोग केला पाहिजे. 2 नंबर तीळ स्नान. दुसरी गोष्ट म्हणजे आंघोळ करताना आपण जे पाणी वापरणार आहोत त्या पाण्यामध्ये तीळ टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. तिसरी गोष्ट, तिसऱ्या प्रकारचा उपयोग म्हणजे तीळ तर्पण. पाण्यामध्ये तीळ टाकून आपण जे काही सूर्याला अर्घ्य देणार आहोत ना, हळद, कुंकू आणि त्याच्यामध्ये तीळ टाकून सूर्याला काय करायचं आहे तर अर्घ्य द्यायची आहे. अशा प्रकारे हा तिळाचा तिसरा उपयोग झाला. तिळाचा चौथा उपयोग म्हणजे तीळ भक्षण. या दिवसामध्ये एकमेकांना तीळ खायला देऊन एकमेकांना शुभेच्छा दिल्या पाहिजेत. तिळगुळ खा, गोड गोड बोला, अशा प्रकारच्या शुभेच्छा देणे हा चौथा उपयोग. पाचवा उपयोग आहे तीळदान. जे काही गोरगरीब आहेत त्यांना तीळ वाटप केलं पाहिजे, खायला दिलं पाहिजे. सहावा उपयोग आहे तिळाचा होम केला पाहिजे. अशा प्रकारे तिळाचा 6 प्रकारे उपयोग हा या मकर संक्रांतीच्या दिवशी केला जातो. मकर संक्रांत या देवीचे वाहन वाघ असून तिचे उपवाहन घोडा हे आहे आणि मकर संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. तसेच तिच्या हातामध्ये शस्त्र म्हणून तिने गदा घेतलेला आहे. कपाळावरती केसराचा टिळा लावलेला आहे. ती वयाने कुमारिका आहे, बसलेल्या अवस्थेमध्ये आहे. हातामध्ये वास घेण्यासाठी तिने जाईचे फूल घेतलेले आहे. जातीने ती सर्प आहे. तिने आभूषण म्हणून मोती परिधान केलेले आहेत. तसे तिचे वार नाव अनुराधा असून रास नाव मंदाकिनी आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेकडे पाहत आहे. संक्रांतीच्या दिवसामध्ये दान करावयाच्या वस्तू. संक्रांतीचे दिवस म्हणजे थंडीचे दिवस असतात, त्याच्यामुळे या थंडीमध्ये तीळ, गूळ, कोरडा शिदा तसेच स्वेटर, ब्लँकेट, शाल अशा प्रकारच्या वस्तू आपण दान करू शकतो. सातव्या आठव्या महिन्यातील गरोदर महिलेने मात्र सुगड पूजन करू नये. याच्या मागे कुठल्याही प्रकारे धार्मिक तर्क नाही. याच्या मागे का करू नये तर त्याच्या मागे फक्त हीच धारणा आहे की सातव्या आठव्या महिन्यातील ज्या काही महिला असतात त्या अवघडलेल्या अवस्थेत असतात, त्यांच्या प्रकृतीची काळजी म्हणून ह्या महिलांनी सुगाड पूजन करू नये. आता या मकर संक्रांतीच्या पर्वामध्ये काय करू नये आपण ते पाहू. पायस भक्षण करते आताची ही मकर संक्रांत, त्याच्यामुळे दूध आणि दुधाचे पदार्थ या दिवसामध्ये सेवन करू नये. तसेच मांस आहार करू नये, दारू पिऊ नये, सिगरेट ओढू नये आणि एकमेकाला वाईट बोलण्याचं टाळलं पाहिजे. ब्रह्मचर्य व्रताचं पालन केलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झाडं कुणीही तोडायचं नाही. अशा प्रकारचे हे व्रत काही आपल्याला आहेत जे की आपल्याला या मकर संक्रांतीच्या दिवसामध्ये करायचे नाहीत. संक्रांतीचा तिसरा दिवस म्हणजेच किंक्रांत आणि या किंक्रांतीच्या सणापासून हळदी कुंकवाचे महिलांचे कार्यक्रम सुरू होतात. या दिवसामध्ये प्रत्येकाच्या घरी जाणे, एकमेकाला शुभेच्छा देणे, संक्रांतीचे उखाणे घेणे अशा प्रकारचे कार्यक्रम करायचे असतात. तसेच ज्या तुमचे बाळ आहेत 5 वर्षाच्या आतले, त्या बाळांचे बोर जेवण देखील या दिवसामध्ये किंक्रांतीच्या दिवसामध्ये केले जातात. किंक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत बोर जेवण आणि हळदी कुंकवाचे कार्यक्रम चालतात. अशा प्रकारे या संक्रांतीचा शेड्यूल असतो. आता हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच या चॅनलवरती आपण नवीन असाल तर आपलं हे चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शुभम भवंतु.